नमस्कार, आज आपण अतिशय पौष्टिक अशा मुगाची डाळ आणि पालकच्या वड्या बनवणार आहोत. त्या टिफिनमध्ये किंवा लहान मुलांना छोट्या भुकेसाठी टेस्टीसुद्धा असतात. जे मुलं पालक खात नाही ते अशा पद्धतीने त्यांना पालक खाऊ घालू शकतात. या वड्या अतिशय चविष्ट लागतात. चला तर आता आपण अशा palak vadi बनवायला घेऊया. पालक वडीसाठी साहित्य बघूया. एक मोठा चमचा तेल, अर्धा चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा ओवा, 1 चमचा तीळ, 1 चमचा जिरे, 1 चमचा बडीशोप, 4 ते 5 हिरव्या मिरच्या बारीक करून घेतलेल्या, 20 ते 25 लसूणच्या कळ्या ज्या बारीक करून घेतल्या, मुगाची डाळ अर्धी वाटी डाळ 2 तास भिजवून घेतलेली आहे, चवीनुसार मीठ. हे सगळे मसाले एकत्रित करून घेऊया. 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली पालक घ्यायची आहे. एक मोठी गड्डी पालकची होती. मिक्स करण्यासाठी आपण मोठ्या भांड्यात घेऊया. मसाले आपण पालकला हाताने व्यवस्थित चोळून एकत्र करून घेणार आहोत. पालकबरोबर सगळे मसाले मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत. यात आपण ज्वारीचं पीठ, तांदळाचं पीठ, जे तुमच्याकडे पीठ अवेलेबल असेल ते पण तुम्ही वापरू शकता, चण्याचं पीठ, सगळे पीठ आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही यात नाचणीचं पीठसुद्धा वापरू शकता. हे सगळं व्यवस्थित आता आपण मिक्स करून घेऊया. पीठ थोडे थोडंच टाकायचं आहे, नाहीतर ते घट्ट होईल. तर थोडंसं पाणी टाकून आणखीन आपण मिक्स करून घेणार आहोत. आपण थालीपीठसाठी पीठ मळतो त्यापेक्षा थोडंसं नरम पीठ मळायचं आहे. याचे तुम्ही थालीपीठसुद्धा बनवू शकतात किंवा वड्यासुद्धा बनवू शकतात. आपण पालकच्या वड्या बनवणार आहोत. आपल्याला वड्या स्टीम करून घ्यायच्या आहे, त्यासाठी पाणी गरम करायला ठेवलं आहे आणि आता आपण प्लेटला तेल लावून घेऊया. प्लेटला तेल लावून घेतलेलं आहे. तेल लावलेल्या ताटात आपण कलौंजी, तीळ, कोथिंबीर, चिली फ्लेक्स टाकून घेऊया. आता यात आपण बनवलेलं बॅटर टाकून घेऊया. वरून थोडं तेल टाकून घेऊया. आता आपण बॅटर स्टीम करायला ठेवूया. झाकून आपण स्टीम करून घेणार आहोत. वड्या चेक करून घेऊया. वड्या शिजलेल्या आहेत. आता आपण गॅस बंद करून वड्या गार होऊ देऊया. बॅटर गार झालं, आता आपण याच्या वड्या पाडून घेऊया. या वड्या तुम्ही डीप फ्राय किंवा सॅलो फ्रायसुद्धा करू शकता. वड्या काढून घेतल्या आहेत. आता आपण वड्या फ्राय करून घेणार आहोत. वड्या फ्राय करण्यासाठी आपण एका पॅनमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तीळ किंवा खसखस टाकून घ्यायची आहे. वड्या तळण्यासाठी मी खसखस टाकून घेतलेली आहे. तर आपण दुसऱ्या साईडने वड्या फ्राय करून घेऊया. तयार आहेत. वरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट अशा डाळ palak vadi बनवा, खा आणि खुश राहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.